मी हे पत्र मान्य नामदार श्री प्रतापराव जाधव, केंद्रीय राज्यमंत्री यांना दिलं. याचा आशय असा आहे की येणारा पीक विमा हा त्याच तारखेत भेटला पाहिजे आणि आलेला पीक विमा याला व्याज भेटलं पाहिजे. प्रतापराव जाधवांनी केंद्रीय मंत्र्यासोबत फोटो काढला. तालुकानिहाय किती निधी येणार हे सांगितलं, परंतु 2 वर्ष हा पीक विमा मिळालाच नाही. याकडे सुद्धा प्रतापराव जाधवांनी लक्ष दिलं पाहिजे. हा पीक विमा मिळण्याकरता अनेक लोकांनी स्वतःवर केसेस दाखल करून घेतल्या, अनेक लोकांना जेलमध्ये जायचं काम पडलं. आपणही प्रयत्न केला, परंतु ज्याप्रमाणे केंद्र शासन महाराष्ट्र शासनामध्ये जे अधिकारी कर्मचारी आहेत यांचा पगार व निवृत्ती वेतन हे त्याच तारखेत मिळते. इतकंच काय, केंद्र शासनाचे व महाराष्ट्र शासनाचे जे लोकप्रतिनिधी आहेत यांचंही निवृत्ती वेतन व माहेवारी वेतन हे त्याच तारखेत मिळते. मग जर इतका मोठा करोडो रुपयाचा पैसा हा त्याच तारखेत मिळतो, तर शेतकऱ्यांचा हक्काचा पीक विमा त्याच तारखेत का मिळत नाही? हा मिळाला पाहिजे. आणि ज्यांनी हा पीक विमा त्या तारखेत दिला नाही, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, केंद्रीय मंत्री अर्थ यांनी त्या विमा एजंटवर किंवा त्या विमा संस्थेवर FIR दाखल केला पाहिजे आणि त्यांच्यावर केसेस टाकल्या पाहिजे. इतकंच काय, पण मागचा मिळालेला विमा सरसकट सगळ्यांना मिळाला नाही, त्याची चौकशी झाली पाहिजे आणि तोही विमा सरसकट मिळाला पाहिजे. तर मी पुन्हा आग्रहाची विनंती करतो की हा मिळालेला विमा हा उशिरा मिळाला, याचं व्याज मिळालं पाहिजे. आता काढलेला विमा त्याच तारखेत भेटला पाहिजे. आणि प्रतापराव जाधवांनी जसं फोटो प्रकाशित केला प्रसारमाध्यमांना की यांनी हे पैसे आणले, तर हे कास्तकाराच्या हक्काचे पैसे आहेत, आणले नाही, हक्काचे पैसे आहेत. ठीक आहे, आपण मोठेपणा घेतला, आपलं अभिनंदन, परंतु यापुढे मिळणारा पीक विमा वेळेत मिळावा हीच अपेक्षा.